आणि दादा पहिल्यापासूनच गरीब, ती कुणाच्या दाद्या नाही मध्याला पंचे नुसतं पोपट खाऊन पिऊन.
कोणाचं
हा, कुणाला काय झालं बी यांच्यावर दुःख नाही काय नाही. म्हाताऱ्याला सगळे, ह्या म्हाताऱ्याला सगळ्यांची माया यायची. दादाची दादाला, बाकी कुणाला नाही. तर लय कडक असं सांगत होती त्या म्हातारी. हे
सगळे नाही घातले म्हाताऱ्याने.
चहा ठेव, ह्या गेले त्या भणी भणी कुठं म्हणून हिने काय केलं, तव्यातच गुळण, तव्यातच पावडर, तव्यातच पाणी ओतून भाकरीला बसलेले त्याच्यात पाणी ओतून चहा कराय प्यायला. चहा केला तल्लप झाले. आता काय पहिले तवा जात असल्यावर लयच खाऊ वाटायचं. आणि ते पाणी करून ठेवलं, आले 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 म्हणल्यावर ते उचललं पाणी नेऊन बाहेर, नुसते पावडरचं पाणी ओतलेल्यावर तिने ओळखलं होतं.
कुणी?
हिंच्या आत्तीनं. एवढ्या कडक होते त्या. धण्याच्या आईचं एवढं काय नव्हतं लय, पण
तिची काय नाही.
ह्यांचे बाबा कशानं वारले?
तिने फास लावून घेतलं.
मीच फास लावून गेला.
चौथी राहिली का, फास लावलं का औषध पिलं काय आपल्याला माहित नाही. ती आबासने राखी बांधाय बाऊचीला आली होती, कोणच नव्हतं तेव्हा.
मीच सरकलं इकडं.
मीच ओढाय पुढे.
तुम्ही इकडं सरकावं लागला ना?
त्यात पैसा नसणं, पैसा नाही.
ती पुन्हा सातारला आलं होतं. दादा काय म्हणत होतं, आत्याला कसं दुकान टाकून दिलं की नाही,
तसं दुकान टाकलं असतं तर आम्ही पण बिझनेसमॅन बिझनेसमॅनचे पोरं झालो असतो का नाही?
पण नाही.
आता मामा किती शिकले, किती शिकले?
काय नाही केलं.
त्यांचा बा आला घरला इकडं, म्हणला सासरवाडीत जीवन चांगलं नाही म्हणून इथे येऊन.
आणि मग तुम्ही ऐकलं माहिती,
मी कुठं ऐकले तेव्हा?
मग तुम्ही थांबला असता तिथं तर आम्ही पण बिझनेसमॅनचे पोरं झालो असतो नाही. आता आप्पा बिप्पा कसे वागतात, रेमंडशिवाय कपडा वापरतोय का?
ते ठेवून घेतलं होतं तेवढ्यासाठी. तुम्ही पण काय केलं सांग, तुला देतच होती की करून.
काय
तू
मला देऊन दे लागलं नाही, मग आपल्याला अजून गमत करायची, आपला काय विषय तो नाही.
त्यांच्या बाण ती लाजरवाड हे करूनच नाही ती लाज
नाही लाजीरवाण आता की मी पण लाजीरवाण आता जगतो आपण.
कुणाच्या कुणाच्यात हे करायचं नाही.
आता कोण पण काय चार शिव्या देऊन देत, काय द्यायचे ती देऊन देत, आपल्याला काय फरक पडत
होणार की बघ, वेळ ही प्रत्येकावर असते आणि माणसाला ठेच लागलीच पाहिजे, ठेच लागली.
मी काय सांगतोय, काल एकच माणूस पहिला आलता ते ठेवा आता पुस्तक झाका कोण आहे ते अक्कलकोट महाराज
नाही.
काय म्हणला?
आला पहिलं लय वेळ बसलो बसलो, मला म्हणला तुमची रील्स काढूया, हे करूया आपण, आता कुठल्या क्षेत्रात आहे तुमची बुर्जी. आज तो दुसऱ्यांदा मग खायला आला तो काल.
परत जाताना काय झालं, पाय घसरला म्हणून तो गाडीवरनं पडला तिथंच.
पडला.
तुम्हाला दादा तुम्हाला काहीतरी वेगळं वाटेल असं म्हणलं, काय आहे बघा, तिथं चिखल सगळा रेंदा झालाय, सट आपला चालता चालता पाय तिथं सटाकतोय आपला आपल्या गाड्या पुढे. काय नाही म्हटलं, त्यानं आला, मला उद्या येतो म्हणला, रील्स काढतो तुमची. आता सगळा काय ती इंटरनेटचा जमाना आहे म्हणला, रील्स टाकूया, हे टाकूया, ते करूया. मग या परत तो कुठनं खायला यायला मग मी कामेरीतनं माणूस तो खायला आलता आपल्याकडे. म्हणजे आपण पण बरं काय त्याला काय हॉटेल नाही येताना का कुठं बुर्जी भेटेना झाले का काय भेटेना झाले, तेव्हा तिथनं माणूस कामेरीतनं खायला आलता आपल्याकडे. का तर त्या दिवशी जाता जाता त्याला परवा पाऊस पडत होता ना 4-5 दिवसापूर्वी, तेव्हा त्यानं बुर्जी आपल्या इथं एक नंबर बुर्जी. म्हणजे आता गिरायकाचं काय आपण काय ओढून आणून चालून आणि असं काय नाही, आता त्यांनी पण स्ट्रगल पहिला केला, आप्पा बिप्पा म्हणजे मामा बिमानी आईनी.
नाही, कोण जर झालं तर. त्यांचा सारखा स्ट्रगल काय तुम्ही करताय?
हा आई स्ट्रगलचा प्रश्न आहे आता.
आरती तवा नाही, ती कशा धंदा करत होती माहित आहे का?
हम्म.
ह्यांच्याकडे कुठलं पैसे, पाक हाटेला गोळा करून बंद करून जायची वेळ होती. दादा काय म्हणत होतं आत्तीला, ती सगळे खूप बाकडे बिकडे ते आणून इकडं घडवलेला टाक आणि तुम्ही ह्याला जावा कोरेगावला, मी तुम्हाला आपल्या महिन्याला
हम्म.
पैसे
पैसे देतो. आत्ती म्हणली नाही. आले घरला इकडं तिथं दुकानात नाव्या दर रविवार नाव्याकडे बाजार असायचा, रविवारचा बैल बाजार, रविवार आणि गुरुवार.
होय, होय, होय.
मग नाव्याचा धंदा असायचा फुल.
साताऱ्यात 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 बाबागड बाबागड
ह्याचा बाबा नाव्याचा. हा. मग बाबा नाव्याकडं,
तो बाबा मामा.
बाबा नाव्याच्या बाकडं पैसे घ्यायचं रविवारी, त्याचा माल आणायचा आणि तो माल खपवायचा आणि पुन्हा त्याचा माल पैसे द्यायचा. असं त्यांनी तेव्हा 30 आणि 35 रुपये म्हणजे गल्ला लय फुल.
होय.
झुणका भाकर किती, 75 रुपयाला झुणका भाकर, दोन भाकरी आणि झुणका.
75 कुठं, 75 पैसे,
तेच की 75 पैशाला.
75 रुपये म्हणजे
तवा पाक पाक अगदी पहिल्यासाठी झुणका भाकर होती, पण नंतर हॉटेल टाकलं.
लेकड काढायला लागला असणार आहे.
लय लय काढले त्यांनी लय.
त्यांचं वय किती गेला, 75 वर्ष हॉटेलांना पूर्ण झाले आता.
आणि नाही झाले. नाही नाही हा मलाच झाले नाही तर आमच्या जन्माच्या मागणं झाले ते हॉटेल.
झाली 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 75 किती झाले वर्ष?
लय वर्ष नाही झाले. आणि
सिल्वर जुबली मी असताना झाली सिल्वर जुबली, गोल्डन जुबली.
50 वर्ष झाले असेल ना. आम्ही दुसरी तिसरीला असेल बघ तेव्हा ते दुकान झालं, म्हणजे 50 वर्ष.
50 वर्ष, 50 50 60 60 वर्ष झाले असेल.
आणि वरचं दुकान आणि खाली दुकान होतं ते पण आता माझं 55 54 55 वर्ष वय.
तुला किती वर्ष झाले? तू हॉटेल बघितलंय?
हो, पहिलं बघितलं होतं की तर फळ्याचं आधी पत्रा होता. ज्यावेळेस हे होतं का नाही तेव्हा पत्र्याचं नुसतं दुकान होतं. पत्र्याच्या दुकानानंतर पुन्हा दादाने ते फळ्याचं करून घेतलं. पहिलं पाणी यायचं का नाही माहिती आहे का, आठवते का तुला? आपण मागणं पाणी.
आता माझा तू दुसरी तिसरी आणि मला आठवण.
तरी पण ती दुकान होती की तू झालास तरी पण ती दुकान होता.
होतं की मला आठवत नाही, ती मागणं पाणी यायचं मागणं मागणं ते लोकमान्यवाला लोकमान्यवाला हा लोकमान्य लोकमान्य
ती मी नाते ती उभा राहिलेली आहे का? हा, मी नाते ती उभा राहिले तो फुटायला तो पहिल्या जुन्या दुकानाचा पळ्या अशा अशा ढकलत जायचं त्या. आणि पुन्हा नंतर तुझा जन्म झाल्यावर मग पुन्हा ती बांधल्या,
खालचं तेवढंच किचन आहे.
खालचं आणि वरचं, खालचं वरचं.
ते पण टाकलं नुसतं ह्याच्यात अँगल.
तेव्हा कुठलं पैसे. आणि आप्पा दर रविवारी भजी काढायचा आप्पा, त्याच्यातनं पुन्हा आठवडाभर माल चाल. मग पुन्हा जेव्हा उसाचं गुराळ खाली स्टँडवर चालू झालं का तेव्हा मेंबरा, मग तेव्हा मेंबरांचं हा एकदम पैसे घेतले आणि एकदम माल भरून ते हॉटेलच चालू केलं.
मेसवाले मेस
त्याच्यावरच ती पुन्हा
गिरफ धरली. हो ते काय स्टँडच होतं तिथं जाऊन.
शिवा तो
हा शिवा शिवा घ्यायला बीड बीड सारखं बीड बीड.
बीडचा कुठला ह्याचा होता
ते औरंगाबाद का बीडचा काय नगरचा का बीडचा होतो? नगर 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 नगरी नगरी.
ती परत लय लय ती माणसं होती जेवायला तेव्हा.
ते काय 40-50 जण माणसं यांची होती.
होय, त्या ज्या त्यांचं पैसे घेऊनच पुन्हा ते मेंबरवर हिने रुटीन बसवलं. जेव्हा तेव्हा आप्पा दहावीला होता का नाही तेव्हा माल सगळा आठवी नववीपासून तो सगळा माल करून मग शाळेत जायत होता. 12 वाजता, 12:30ला शाळा यायची, 12:30 ते 6. पुन्हा आल्यावर संध्याकाळी करायचा. तो रात्री कणिक मळून ते चपाती भाकरी दोन्ही पण असायचं, चपाती भाकरी त्या करायच्या. पुन्हा मामा मटण बिटन शिजवून ठेवून मंडया आणून चालतात. तो आप्पा इकडं डाळ आमटी पुन्हा भात बिर्याणी करून ठेवून मग जायचं.
भात
आपण अजून सुद्धा बसते चपाती बायको नसले.
नाही आपल्यासारखा स्ट्रगल कोणाचा नाही.
आणि ती आप्पा परशात पण नाही केलं, परशा मग आत्ता करायला लागली ती, लय काम चुकार होती ती.
आता करतंय की
करते आता, आता करते आता वागून
अंगावर जबाबदारी पडली आता गुंड करणार.
करते. पण आप्पा एवढं लय आप्पा
तुम्ही एखादं हॉटेल टाकलं असतं, आपण तिथं मोठं आहे नाही व्हेज नॉन व्हेज सगळं चालू केलं असतं का? नाही आवडलं नाही तुम्हाला दवा? नाही चांगलं वाटलं नाही बाबा.
बाबा पळून आले इकडे,
पळूनच तराट असं तेव्हा शिकला असता, बिझनेस झाला असता, आम्ही पण कुठेतरी फॉर्च्युनर बिर्च्युनर घेऊन फिरलो असतो.
डबर भरून आलं का हातात,
आता आमची पोरं तरी आता काम करतो कुत्र्यागत तिथं, आमची पोरं तरी काहीतरी गाड्या घेऊन फिरत्यात.
काळे मिठ झाले नक, आत्ता कुठं नक सरळ दिसा, पण डबर काय भरून आले.
येणार की हळूहळू कवर
आता घरात आहे म्हणे 2 महिने म्हटल्यावर.
कलर पण गोरा पडलाय.
ते काय रानात गेलं तरी पण गोराच होता, कवा काळा पडला.
त्याला तर काढून तेवढं होतंच किती.
हे आता उन्हान उन्हाने एवढं काळ होणार.
पण आता कसं आहे, आता नुसतं वरनं टोप घातला की नाही दाढी बिडी केली पण म्हणणार नाही.
गुडगुडीत बाळ झाले.
बचाळे बसवायचं.
ए, छाया कोण? छाया काय?
दुसरी आणतो आहे ना.
एक लाजा लागले बाबा.
भांडी फेकून येते बाहेर इथनं. छाया पण म्हणल्या. ते कोण आहेत? ते बाबा कोण आहेत? पुस्तक वाचा किती पुढं काय तर लिहिलं असेल त्याच्यात. अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज.
जेवा जावा की काय बसलाय आज खाल्लं का नाही?
मी इडली खाल्ली आता.
खा की तू पण ती.
त्यांनीच खाल्लेलं नाही.
हा.